नमस्कार, मी अभिजित करंडे. मुंबई तकमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज पावसाळी अधिवेशन महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये सुरू झालेलं आहे. आज पहिला दिवस आहे आणि पहिल्याच दिवशी एक वादाचा मुद्दा समोर आलेला आहे. या विधानभवनानं जारी केलेल्या पासमध्ये अशोक स्तंभ असायचा आणि ती वर्षानुवर्षांची परंपरा होती. यावर्षी हा अशोक स्तंभ गायब करण्यात आलेला आहे आणि त्यासोबतच गेल्या काही दिवसांमध्ये महाराष्ट्रामध्ये सामाजिक न्यायाचे असतील किंवा राष्ट्रवादीमधल्या वादाचे असतील अनेक मुद्दे उपस्थित झालेले आहेत. आपल्यासोबत राष्ट्रवादीचे आमदार आहेत amol mitkari, त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. मला एक गोष्ट सांगा की अशोक स्तंभ गायब झालेला आहे, सरकार तुमचं आहे.
नाही, मला सुद्धा आता माझे जे स्वीय सहाय्यक आहेत त्यांनी हे सकाळी दाखवली होती, म्हणजे आता अर्ध्या तासापूर्वी. याच्यावरून पण अशोक स्तंभ जो आहे तो याच्यावर गायब आहे. याच्या मागचं नेमकं काय कारण आहे याची कारण मीमांसा झाली पाहिजे, कारण वर्षानुवर्षाची जर ही परंपरा आहे आणि ते जर आपल्या देशाची ओळख आहे अशोक स्तंभ किंवा सम्राट अशोकाचा विजयाचं प्रतीक, ती अशा प्रकारे पावसाळी अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी कुठेही पासेसवर नसणं याची शहानिशा झाली पाहिजे. आणि त्याबाबत मी स्वतः मुख्यमंत्र्यांशी पत्रव्यवहार करून याबाबत त्यांना विचारणा करेल.
मिटकरी साहेब, आता जो दुसरा मुद्दा आहे हा तर एक प्राथमिक मुद्दा होता, पण तुम्हाला जर आम्ही हिंदुत्ववादी राष्ट्रवादीचे आमदार असं म्हटलं तर काय वावगं ठरेल का? कारण असं आहे की सध्या राष्ट्रवादी हिंदुत्ववादी, कडवी हिंदुत्ववादी होऊ लागली.
नाही, कुठल्या एखाद्या व्यक्तीनं तसं विधान करावं आणि त्यावर अख्ख्या राष्ट्रवादीचं मोजमाप करावं, मला असं वाटते हेच हास्यास्पद आहे.
म्हणजे तुमच्या राष्ट्रवादीला जर आम्ही हिंदुत्ववादी म्हटलं तर ते हास्यास्पद आहे आणि तुमच्या आमदारांनी मुस्लिम समुदायाबद्दल तिटकारा व्यक्त करणारी विधानं करावीत, त्यांनी अत्यंत विघातक विधानं करावीत, दोन समाजामध्ये फूट पाडणारी विधानं करावीत, तर ते गंभीर नाहीये, त्याच्यावर कारवाई होत नाही हे गंभीर नाहीये.
आम्ही कुठल्या एका व्यक्तीनी जर तसं विधान केलं असेल तर त्याचं मोजमाप अख्ख्या राष्ट्रवादीवर करू नये. एखादा व्यक्ती बोलतो, आता आम्ही पुरोगामित्वावर बोलतो, मग तुम्ही पुरोगामी राष्ट्रवादी असं 100% म्हणा ना की आम्ही पुरोगामित्व घेऊन चालतो.
तुमची राष्ट्रवादी पुरोगामी पहिल्यापासून तुम्ही स्वतः मिरवता ना की आम्ही पुरोगामी राष्ट्रवादी आहे, पण त्याच्यामध्ये ज्यावेळेला संग्राम जगताप त्यांचे सहकारी ज्यावेळेला ती वक्तव्य करतात, नगरमध्ये मोर्चा काढतात, मुस्लिमांना काय काय नावाने त्यांनी संबोधले, तुम्ही ऐकलं?
ऐकलं, मी स्वतः ऐकलं. आणि ते 8 दिवसांपूर्वीचं त्यांचं भाषण देवगिरीवर मागच्या मंगळवारी मी स्वतः बैठकीला उपस्थित होतो. त्यामध्ये स्वतः उपमुख्यमंत्री अजितदादांनी आणि प्रांताध्यक्ष तटकरे साहेबांनी सांगितलं भाषणामध्ये की जे ते बोलले त्या मताशी पक्ष सहमत नाही, ती पक्षाची अधिकृत भूमिका नाही, तसं कोण्या समाजाचं भावना दुखावणारं वक्तव्य राष्ट्रवादीच्या कुठल्याही आमदाराकडून अपेक्षित नाही. मात्र ते असं का बोलले याबाबत त्यांना आम्ही विचारणा करायला मागच्या मीटिंगमध्ये बोलावलं होतं, म्हणजे दादांनी, पण त्यांनी वारीचं कारण दिलं आणि त्यांनी त्या मीटिंगला येणं टाळलं. पण दादांनी त्यावर स्पष्टपणे नाराजी व्यक्त केली होती देवगिरीवर आणि जी दादांची भूमिका आहे तीच पक्षाची अधिकृत भूमिका आहे. त्यामुळे अशा प्रकारे कुठल्या धर्माच्या विरुद्ध विखारी वक्तव्य करणं हे आमच्या पक्षाला किंवा कुठल्याही पक्षाला अशोभनीय आहे. जर आम्ही महाराष्ट्राचा विचार सांगतो यशवंतराव चव्हाण साहेबांचा, तर त्या विचारधारेवर चालणाऱ्या पक्षात अशा प्रकारचं वक्तव्य कोणी करत असेल तर निश्चितच पक्ष म्हणून कधीच ती भूमिका स्वीकारली जाणार नाही.
कारवाई का होत नाही? बघा, असं आहे की तुम्ही संग्राम जगतापांना बोलवलं दादांनी, म्हणजे तुम्ही म्हणजे दादांनी बोलवलं, त्यांना एक्सप्लेनेशन मागितलं, पण ते काही पक्षाकडच्या कार्यालयात यायला तयार नाही, ते दादांसमोर यायला तयार नाहीत. याचा अर्थ क्लिअर आहे का की संग्राम जगतापांनी आपली लाईन जी आहे आता किंवा आपला जो पुढचा प्रवास आहे तो कुठल्या दिशेने होणार आहे हे स्पष्ट केलेलं आहे. संग्राम जगताप आता राष्ट्रवादीशी फार काही काय संबंध ठेवू इच्छित नाही.
नाही, आता त्यांच्या मनात काय असेल किंवा त्यांचं काय म्हणणं आहे त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे.
भगवी टोपी घालून फिरतात ते आजकाल, तुम्ही बघितलं का?
भगवी टोपी हे काही फक्त हिंदुत्वाचं प्रतीक असू शकत नाही.
पण ते भगवी टोपी घालून हिंदुत्वाच्या मोर्चात जातात,
मग ते भगव्या टोपीला बदनाम करतायत,
मग ते मुसलमानांना शिव्या देतात.
चुकीचं आहे, त्याचं समर्थनच नाही करत कोणी.
तुम्ही ऐकलं का सुरेश बनसोडे काय म्हणले तुमचे काय सामाजिक?
सामाजिक न्याय विभागाचे अध्यक्ष जे आमच्या पक्षाचे बोलले त्याबाबत सुद्धा ते गंभीरच आहे. अशा प्रकारे भगवी टोपी घालणं, आता भगवी टोपी मुळातच ही आमच्या विदर्भामध्ये राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांना मानणारा जो वर्ग आहे त्याला गुरुदेव सेवा मंडळ म्हणतात आणि गुरुदेव सेवा मंडळाची भगवी टोपी घालून मस्जिद में भी है खुदा आणि मंदिरों में राम है असं भजन म्हणणारे अनेक भजनकरी तुम्हाला दाखवतो. किंवा तीच भगवी टोपी घालून त्या गुरुकुंज मोजरीमध्ये राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांना भगवी टोपी घालून श्रद्धांजली देताना अजान सुद्धा म्हटल्या जाते. हे कदाचित भगवी टोपी घालून हिंदुत्वाचा विखारी प्रचार करणाऱ्या लोकांना माहीत नसावं. त्यामुळे आमच्या पक्षाकडून जे कोणी असं विखारी प्रचार करत असतील त्याचं कोणीही समर्थन करू शकत नाही, ते चुकीचं आहे. अशा प्रकारे भगवी टोपी हे त्यागाचं प्रतीक आहे, कारण राष्ट्रसंतांनी म्हटलेलं आहे ही भगवी टोपी दर्शवी आपली पुरातन संस्कृती, भगवान बुद्धापासून आहे हा मग भगवा रंग, पण तो असा कोणा जातीला शिव्या देण्याकरता नाही आहे.
नाही, पण बघा ना, आता जवळपास 15 3 आठवडे झाले हे सगळं चालू आहे नगरमध्ये, नगरच्या आसपास ज्या पद्धतीची भाषणं होत आहेत, ज्या पद्धतीची भाषा वापरली जाते, तुम्ही त्यांना बोलवताय ते येत पण नाही, तुम्ही कारवाई पण पक्ष साधी करत नाही. म्हणजे पक्षानं त्यांच्यावरती कारवाई करावी ही अपेक्षा जर लोकांनी केली नगरच्या, त्यांना मतं तर सगळ्या सगळ्या जाती धर्माच्या लोकांनी दिलेली आहेत, आणि आता जर ते अशी भूमिका घेत असतील तर पक्ष कारवाई करणार आहे का नाही?
पक्षाची कारवाई करण्याचे अंतिम अधिकार हे सन्माननीय अध्यक्षांना असतात, पक्षश्रेष्ठींना असतात, ते समर्थ आहेत त्यावर निर्णय घ्यायला, ते त्यावर बोलतील. आणि मी तुम्हाला सांगतो ना, जी माझी भावना आहे तीच भावना पक्षश्रेष्ठीची आहे की कुठल्याही परिस्थितीत कोण्या धर्माच्या भावना दुखावता कामा नये. एक मान्य करू की त्या सन्माननीय आमदारांना मुस्लिमांनी मतदानच केलं नसेल असं मान्य करूया. याचा अर्थ तुम्ही बदला घ्यायला मुस्लिमांबद्दल अपशब्द नाही वापरू शकत. जर तुम्ही एखाद्या विधानसभेमध्ये निवडून येता त्यावेळेस तुम्ही कोणा धर्माचे राहत नाही ना. मंत्रिपद तुम्हाला भेटतं त्यावेळेस तुम्ही कोणा धर्माचे राहत नाही. सर्व जनता आपल्याला समसमान असली पाहिजे. हा छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार यशवंतराव चव्हाण साहेबांपर्यंत.
हे सरकारच तसं काही मानत नाही ना. नितेश राणे पण तशी विधानं करतात, ते मंत्रिपदावर आहेत. आता संग्राम जगताप विधानं करतात. तुमच्या पक्षातल्या नेत्यांना आता एक मार्ग तयार झालाय का की ज्या पद्धतीनं भाजपनं बटेंगे कटेंगे किंवा एक है तो सेफ है हा नारा देऊन इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये यश मिळवलं, त्यांना असं वाटतं की आता याच दिशेने गेलं पाहिजे. हा एक नवीन मार्ग भाजपकडे जाणारा किंवा हिंदुत्ववादी विचाराकडे जाणारा तुमच्या पक्षातल्या नेत्यांना खुणावू लागलाय.
आमची विचारधारा शिवशाहू फुले बाबासाहेब आंबेडकर अण्णाभाऊ साठे यशवंतराव चव्हाण साहेबांची विचारधारा आहे. कोण्या एका व्यक्तीने जर तसं भाष्य केलं असेल तर ती पक्षाची अधिकृत भूमिका नाही.
माळ तुटते त्याला एखादा मणी गळतो, त्याला पहिल्यांदा लोक काय म्हणतात की एक मणी गळाला त्याने काय फरक पडतो, अजून आपल्या माळेमध्ये 107 मणी आहेत. पण एकदा माळ तुटली की मणी गळतात आणि मग ते कुठे जातील, कुठल्या दिशेने जातील हे सांगता येत नाही. ठीक आहे, एक व्यक्ती आहे, एक व्यक्ती असं म्हणून म्हणून जसं तुम्ही आम्ही एक आहोत एक आहोत सांगत सांगत एका पक्षाचे दोन पक्ष झाले.
काही मण्याच्या माळा अशा असतात, जसं आता वारकरी संप्रदायामध्ये तुळशीची माळ आहे. एखाद्या तुळशीचा जर एखादा दाणा तो असा थोडा कलरफुल नसेल तर ती माळ आहे त्या परिस्थितीत परत गुंफावी लागते त्या याला कलर देऊन. एखाद्या व्यक्तीने तशी भूमिका मांडली म्हणजे अख्खा पक्षच तसा आहे असं मोजमाप आपण करू नये.
मी पक्षाबद्दल नाही म्हणत, तुमच्या पक्षाच्या नेत्यांना एक नवीन रस्ता दिसायला लागला.
आमच्या पक्षाच्या नेत्याची भूमिका सेक्युलर होती, सेक्युलर आहे आणि सेक्युलर राहणार.
बरं, कारवाई कधी होणार संग्राम जगताप?
ते अंतिम निर्णय पक्षाचे अध्यक्ष घेतील.
संग्राम जगताप
उद्या बैठक आहे, उद्या देवगिरीला बैठक आहे. त्या बैठकीत सुद्धा आता काय होतंय ते पाहावं लागेल.
तुमच्या कारवाई तुम्ही करणार नाही करणार ते बघायला सुद्धा आमदार यायला तयार नाहीत तुमच्याकडे.
नाही, पक्ष ठरवेल ना. त्यांच्या वक्तव्यामुळे जर पक्षाला अडचण निर्माण झालेली आहे, होते आहे, आमच्या पक्षाची जी प्रतिमा आहे सेक्युलर प्रतिमा, ती डागाळण्याचं कोणतरी काम कुठून तरी होते आहे, याबाबत पक्ष गांभीर्यतेने विचार घेईल. भारतीय जनता पार्टीसोबत आम्ही सत्तेमध्ये आहोत. भारतीय जनता पार्टीची एक प्रथा परंपरा आणि एक त्यांची विचारधारा वेगळी जरी असली तरी आमची प्रथा परंपरा आणि आमची विचारधारा वेगळी आहे. तुम्ही आता आळंदीच्या पालखीमध्ये
तुम्हाला संग्राम जगताप भेटले का आज काल?
नाही, मला भेटले नाहीत. माझं त्यांचं फारसं बोलणं पण नसतं.
नाही नाही, पण म्हणजे विधान भवनाच्या परिसरामध्ये.
मी माझ्या विधिमंडळाच्या कामकाजात आणि आज एक मिटिंग होती नीलमताईच्या अध्यक्षतेखाली, त्या मिटिंगमध्ये होतो आणि आत्ताच आलोय तुमच्यासमोर. ते मला काही भेटले नाहीत, पण त्यांची भाषणं मी ऐकलीत. जे आमच्यासारख्या पुरोगामित्व आम्ही सांगतो महाराष्ट्राला, शिवशाहू फुले आंबेडकर, त्या लोकांना अजिबात मान्य नाही.
मग आता पुढे काय? मान्य नाही म्हणून पुढे काय?
पुढे पक्ष ठरवेल.
या गोष्टीचा अशा पद्धतीनं जर विखारी प्रचार एखाद्या धर्माच्या विरुद्ध कोणी करत
बदनाम होतोय राष्ट्रवादी अशामुळे.
आता असं आहे, मला तेवढी काळजी जेवढी आहे पक्ष बदनाम होणे, माझ्यापेक्षा जास्त काळजी दादांना, प्रफुल्लभाई तटकरे साहेब सगळे त्यावर निर्णय घेतील ना. उद्या मंगळवार आहे, काय निर्णय होते आपण बघू. आमचे विधिमंडळातले सहकारी इद्रिस नायकवडी साहेबांनी पण त्यावर खेद व्यक्त केलाय आणि त्यांनी पण स्पष्ट सांगितलंय की बाबा आम्ही मुस्लिम समाजाची लोक पक्षाकडे आकर्षित होतो, आम्ही इन्कमिंग पक्षामध्ये जोरदार, माझ्या जिल्ह्याचे अध्यक्ष मुस्लिम समाजाचे आहेत. म्हणजे एकीकडे हे असताना अशा प्रकारे त्याच पक्षातल्या आमदारांनी वक्तव्य करणं हे वेदनादायी आहे. आम्ही काय बघा, अरुण काका जगताप जे होते त्यांची विचारधारा तुम्ही नगर जिल्ह्यातल्या लोकांना विचारा, ते सर्व धर्मांना घेऊन चालायचे. तोच वारसा यांनी पुढे न्यावा अशी प्रत्येकाची अपेक्षा आहे.
ते म्हणतात की मुस्लिम समुदायाला सलतोय मी त्यांच्या डोळ्यात, असं ते इद्रिस नायकवडींना म्हणाले.
असा <clears throat> का चालणार मुस्लिम समाज? तुम्ही असं असतं की एखाद्या समाजाला तुम्ही इतक्या टोकाच्या भाषेत बोलणार, ख्रिश्चन धर्मावर बोलणार, मुसलमान धर्मावर बोलणार, अरे संविधान नावाचा काही प्रकार आहे का नाही या देशाला?
तुम्ही वक्तव्य अशी करताय म्हणून.
प्रत्येकाला जगण्याचा, लिहिण्याचा, बोलण्याचा, वाचण्याचा अधिकार दिलेला आहे. अशा प्रकारे कोणी काही वक्तव्य करत असेल आणि नंतर ठीक आहे त्यांनी ॲक्शन केली, त्यावर रिॲक्शन येणं साहजिक होतं. इद्रिस नायकवडी हे मुस्लिम समाजाचे नेते आहेत, पक्षाचे आमदार आहेत, त्यांना ते वाटलं ते बोलले. आता मी तर मुसलमान नाही आहे, मी तर जातीनं हिंदू आहे ना, हिंदुत्वच आहे ना माझं. मी डोक्याला लावतो ना टिळा, मग आमच्या पक्षात तर किंवा इतर पक्षातही रोज टिळा लावून येणाऱ्या आमदारांची संख्या बघा. आम्ही तर हिंदुत्व जगतो ना, पण आम्ही प्रबोधनकार ठाकरेंचं हिंदुत्व, ते सर्व सेक्युलर हिंदुत्व, ते हिंदुत्व आम्ही ॲक्सेप्ट केलेलं आहे. महात्मा फुलेंचं हिंदुत्व शेतकऱ्यांसाठी बोललं पाहिजे या लोकांनी. आता अवकाळीचा पावसाळी अधिवेशन यावर गेलं पाहिजे खऱ्या अर्थानं. तर अवकाळी पाऊस पडला, शेतकऱ्याचं नुकसान झालं, अनेक ठिकाणी कपाशीचं परत पेरणी करावी लागेल, अशा प्रकारची परिस्थिती आहे. यावर अधिवेशनाचा फोकस असायला पाहिजे. आता काल मराठीचा मुद्दा झाला, काल आता 5 तारखेला मोर्चा निघणार होता, काल शासनानं GR मागे घेतला, त्यामुळे तो विषय संपुष्टात आला. तर आता हा दुसरा विषय. पण जसं बजेटच्या अधिवेशनामध्ये जास्तीत जास्त आर्थिक मदत महाराष्ट्राला मिळावी याकरता आम्ही प्रयत्न करत असतो, तसं या पावसाळी अधिवेशनाचा फोकस कुठं डायव्हर्ट होऊ नये अशी किती वक्तव्य केली तर आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब हे अशा वक्तव्याचा अजिबात पुरस्कार करत नाही, त्याचं समर्थन करत नाहीत. किती मोठा असला तरी त्याबाबत त्याला जाब विचारण्याची धमक अजितदादांमध्ये आहे.
निश्चितपणे अजितदादामध्ये जाब विचारण्याची धमक आहे, पण तो वचक आहे का हा प्रश्न आहे. त्याचं कारण असं आहे की अशी वक्तव्य करून आता 15 3 आठवडे उलटून गेले तरी संग्राम जगताप ना पक्षाकडे फिरकलेत ना पक्षाने त्यांच्यावर कारवाई केली आहे. किंबहुना ते पक्षातच राहून काल हिंदुत्वाची सभा घेऊन त्यांना पाठिंबा देणाऱ्यांनी ती सभा घेतली आणि त्याच्यामध्ये एका समुदायाबद्दल अत्यंत तीव्र विधानं करण्यात आली. त्यामुळे आता राष्ट्रवादी काय त्यांच्यावरती ॲक्शन घेते हे बघणं औत्सुक्याचं ठरणार आहे. कॅमेरामन मंदारसह अभिजित, Mumbai Tak.